Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. ओ डोळ्यातून गे हसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे, जगणेच गाणे असावे. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. हृदयातील तूच एक ज्योती, जुळली ही जन्माची नाती. ओ सूर जसा शब्दातून यावा, हात कुणी मायेचा.
माध्यमातून हे औक्षण केलं जात आहे. मी राऊत सरांना विनंती करेन की आपण त्या ठिकाणी असणं अपेक्षित आहे सर.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Rashmina, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जिए हजारों साल, ये हमारी है.
वाडी या ठिकाणी वासंतीची.
आणि अनंत म्हात्रे यांच्या परिवारामध्ये किंबहुना वासंतीजी आणि अनंत म्हात्रे यांच्या संसाररूपी वेलीवरती एकूण सहा फुलं उमलली. त्यातील चार मुली आणि दोन मुलं. त्यातील सर्वात शेवटची मुलगी किंबहुना चार मुलींपैकी शेवटची मुलगी म्हणून ज्यांची ओळख आपणा सर्वांशी आहे त्या म्हणजेच रश्मीजी, अर्थात पूर्वाश्रमीच्या रश्मी अनंत म्हात्रे. आणि आता सदस्य असल्यासारखे आणि आहातच या अनुषंगाने आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालात. भरभरून प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आणि आशीर्वादांची बरसात करण्यासाठी आपण सगळेजण या कार्यक्रमाचे साक्षीदार म्हणून या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहात. ज्या नंबर पासून सुरुवात करा.
तीन, फोर, पाच.
व्हेरी गुड. पाच नंतर सहा. आपलं नाव? शैला पाटील. Thank you. Out झालात तुम्ही. इथे सिक्स झालेलं आहे, सिक्स झालेलं आहे. पुढे. आ, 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 चुकीला माफी नाही मॅडम बोललं का मगाशी. इथे आठ, आठ झाले. पुढे.
घ्यावी. त्या माझ्यानंतर सेवानिवृत्त होणार आहे, तर त्यासाठी हे लिहिलेलं आहे, मी आता वाचून दाखवतो. वाढदिवस अभिष्ट चिंतन सौ रश्मी अनिल राऊत. सप्रेम नमस्कार, सुंदर दिवसाला मॅडम आपणाला. सप्रेम नमस्कार, सुंदर सुंदर दिवसाला मॅडम आपणाला. शिक्षकवृंद परिवाराकडून आजच्या शुभ दिवसाला पूर्ण केलेत अर्धशतक आपण सहजपणे, पूर्ण केलेत अर्धशतक आपण सहजपणे, आनंद समवेत हास्यवदन व निर्भीडपणे. स्वभाव आपला स्पष्ट परखड छान सुंदर, स्वभाव आपला स्पष्ट परखड छान सुंदर, प्रत्येक कामामध्ये आपण राहिला धुरंधर. वक्तृत्व पारंगत ज्ञानाने आपण परिपूर्ण, वक्तृत्व पारंगत ज्ञानाने आपण परिपूर्ण ठेवले. छान कुटुंब सुखी कुटुंब आपण ठेवले. हम दो हमारे दो.
स्वतः गाडीवर प्रवास करायचा आणि यांच्यासाठी एक रंगमंच असतो. सकाळी घरातून निघायचं, सगळं घरातलं आवरायचं, गाडीवर बसायचं, ड्रायव्हिंग करत जायचं. ड्रायव्हिंग करता करता ते संपलं की परत चालत चालत जाऊन शाळेत जायचं. शाळेत गेल्यानंतर ॲज अ टीचर म्हणून वर्क करायचं. शाळा संपली परत घरी येताना परत ड्रायव्हिंग करायचं, घरी आल्यानंतर परत घरचं सगळं सांभाळायचं. मी त्यांना नेहमी म्हणायचो की कृत्या रंगमंचाचे तुम्ही कलाकार आहात आणि आमच्या मुरुडपाडा केंद्रातील एक सगळ्यांना आतापर्यंत आम्ही एक गौरवाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या सगळ्या आमच्या भगिनी आहेत त्या सगळ्या माता आणि भगिनी म्हणूनच आम्ही त्यांचा उल्लेख करायचो. उत्तम असं सर्वांना सहकार्य आणि प्रेमाने वागवणं एकमेकांशी. स्वभाव जरी स्पष्ट असल्या, बोलक्या, स्पष्ट.
हा, एक, टू, तीन, मस्त.
चार.
प्लीज. दोन शब्द खूप कमी पडतील. आज चोवीस वर्ष आहे मी ॲज अ राऊत मी गेली चोवीस वर्ष आहेत, पण त्या चोवीस वर्षामध्ये मला कधी जाणवलंच नाही की जाऊ वगैरे असं काहीच नाही. आमच्यामध्ये दोन्हीमध्ये फक्त फक्त आणि फक्त मैत्रिणीचं नातं. वापीला जरी थोडासा प्रवीणला ताप जरी आला तरी इथून अलिबागमधून दादा आणि रश्मीचा पहिला फोन असतो, दीपू मी काही झालं तरी. मी नेहमी यांना म्हणते की तू खूप खूप लकी आहेस की तुला असे, म्हणजे माझं तुला तेवढीच काळजी घेतली जाते, पण मी नेहमी म्हणते की तू खूप नशीबवान आहेस.
जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, वेळ कमी पडेल. प्रथम मी तिच्याविषयी बोलण्यापूर्वी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सन्माननीय मान्यवर, नातेवाईक, कुटुंबीय व लाडका मित्र परिवार यांना विशेष धन्यवाद देतो आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. खरं तर आजचा जो पन्नासावा वाढदिवस आहे त्याचे नियोजन मी माझ्या मनामध्ये वन मॅन शो करत होतो आणि माझी मुलं माझ्या पाठी लागली होती, कुटुंबीय पाठी लागली होती, काय नियोजन असेल तुमचं, तर बोललो शेवटच्या क्षणापर्यंत ते सरप्राईज होतं. म्हणजे कुठलाच विषय कोणालाच माहीत नव्हता, तो फक्त मला आणि मीच विचार करत होतो. आयुष्याच्या वळणावर आम्ही जवळजवळ तीस वर्ष एकमेकांना ओळखतो. आमच्या लग्नाला साडे सत्तावीस वर्ष झालेले आहेत. प्रथम ती माझी सर्वांच्या समोर सांगतो प्रेयसी आहे, त्यानंतर माझी ती पत्नी झाली, त्यानंतर मुलांची आई, त्याच्यानंतर आमच्या मुलींची मोठी आई आणि आता चार दिवसात सासूबाई. त्याच्या पुढे मी काय बोलत नाही. असा प्रवास एक एक टप्पा एक एक टप्पा पुढे पुढे होत गेलेला आहे आणि अनंत आठवणी आहेत. सुख दुःख, कुटुंब, जेव्हा आपण पती पत्नी म्हणजे जगन्नाथाच्या रथाची दोन चाके आहेत, एक पुढे आणि एक पाठी असं चालत नाही, तर दोन्ही चाकं ही जोडून घ्यावी लागतात किंवा बरोबर चालावी लागतात, तेव्हा तो संसार खूप चांगला किंवा सुखकर होत असतो. माझी परिस्थिती फार बेताची, म्हणजे सामान्य कुटुंबातला मी, पण योगायोगाने आमची ओळख झाली, आम्ही प्रेमाच्या रूपात लग्नात झालं, आमच्या सगळ्या वरिष्ठांनी त्याला मान्यता दिली आणि बोलबोलता बोलबोलता एक एक शिखर सर करत गेलो. माझ्या प्रत्येक निर्णयाला शंभर टक्के पाठिंबा देणारी ही माझी बायको. तिचं एटीएम सुद्धा तिला आजपर्यंत माहीत नाही. आत्ता आत्ता मी गेल्या दोन वर्षापूर्वी तिला जीपे सुरू करून दिलं आणि तिच्या अकाउंटला किती पैसे आहेत हे तिला सुद्धा माहीत नाही. आणि हे सामान्य परिस्थितीतून आजपर्यंत इथपर्यंत येत असताना जे काही मी साकारलं किंवा हा जो कार्यक्रम इथे आयोजित करू शकलो किंवा समाजात जे मान सन्मान किंवा जे लोकप्रियता किंवा जी माणसं जोडली ती आमच्या एकमेकांच्या सहवासातून, एकमेकांच्या नातेवाईकातून, एकमेकांच्या वागण्यातून. काहीसा स्पष्ट स्वभाव असा आहे तिचा, पण मनाने हळवा. पण मात्र एक गोष्ट नक्की आहे, तिला अजिबात खोटेपणा आवडत नाही. स्पष्टपणा हा तिचा स्थायी भाव आहे आणि मनात आलं की ते ओठावर आलं की पटकन व्यक्त करणं हा तिचा फार चांगला गुण आहे. पण हे व्यक्त करत असताना एखाद्याला तो भावतो तर एखाद्याला तो धावतो, तो रागावतो. असं असंही ही कुटुंबाची आमची ही बाजू आहे. आणि आतापर्यंत जो आमचा प्रवास केलेला आहे आनंदी, सुख, समृद्धी, भरभराटीचा, ह्या सगळ्या ईश्वराची साथ आणि तिची साथ यामुळे आम्ही इथपर्यंत हे सगळी यशाची सत्य शिखरं म्हणा किंवा आमच्या संसारातली जे एक एक टप्पे आहेत ते यशस्वीने पार करू शकलो. या ठिकाणी उपस्थित असणारे माझे सगळे नातेवाईक, माझे मित्रपरिवार किंवा आमच्या सुरुवातीच्या सगळ्या आठवणी बऱ्याचशा लोकांना माहीत आहेत. आमची माई समोर उभी आहे. आमची मातोश्री म्हणजे फार या गोष्टीचा मी सगळ्या आवर्जून उल्लेख करेन, कौतुक नाही पण उल्लेख करणं माझं आद्य कर्तव्य आहे. माझी मातोश्री, मी बारावीत एकोणीसशे एकोणनव्वदला होतो आणि तिथपासून माझी मातोश्री काहीशा कारणामुळे ती आजारी पडली आणि तो आजार एवढा विकोपाला गेला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आमचं लग्न झालं आणि आमच्या लग्नाची वरात घेऊन आलो तरी आई फार विचित्र अवस्थेत होती. त्याच्यानंतर ह्या पहिली ही रश्मी आमच्या घरात आली, माझी पत्नी, आणि दुसरी माझी भावजय अपर्णा अपू आमची. ह्या दोन्ही बायकांनी आईला आम्हाला पुनर्जन्म दिलेला आहे. आज माझी आई आपल्या समोर बसलेली आहे हे मी या ठिकाणी सांगतो. म्हणजे तिचा नव्वद टक्के आज नव्वद ते पंच्याण्णव टक्के ती व्यवस्थित झालेली आहे आणि तिला पुनर्जन्म काम के-, केलेलं आहे ते ह्या माझ्या पत्नीने. म्हणून मी मगाशी म्हणालो स्पष्टपणा रागवते पण ती मनाने प्रेमळ आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, सांगितलं तर दिवस संपणार नाही आहे, पण अशा ह्या परिस्थितीतून आम्ही पुढे गेलेलो आहोत. आणि आज आम्ही गोष्ट माझ्या स-, आतापर्यंतच्या लाईफमध्ये एक गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे माझं लग्न झालं ते आमचं लग्न त्यावेळेस साखरपुडा झाला नव्हता.
साखरपुडा झाला नव्हता आणि त्यामुळे हिला नेहमी वाटायचं माझ्या मुलीचा साखरपुडा चांगला व्हावा, हे हिला वाटायचं, मलाही वाटायचं. आणि ती खंत भरून काढण्यासाठी मी आज तिला छोटीशी गिफ्ट आणलेली आहे आणि हा आपला साखरपुडा समजावा आणि गोड मानून घ्यावा. व्यक्त व्हायला काय माहिती आहे, प्रत्येक गोष्ट एकेकाची आपल्या मनात किंवा आपल्या कुटुंबात जे काही घडत असतं ते आपण लक्षात ठेवून ते पूर्ण करणं, मग वेळ कधी आहे हे महत्वाचं नाही, तर ते पूर्णत्वात नेणं महत्वाचं आहे असं मला वाटते. त्यामुळे मी आज छोटीशी गिफ्ट आणलेली आहे. आता ह्या घटनेला हे आमचे आप्पा आहेत, माझे हार्दिक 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 स्वागत करतो, आभार मानतो. आणि येणाऱ्या अकरा, बारा आणि तेरा तीन दिवस माझ्याकडे कार्यक्रम आहेत. अकरा तारखेला साखरपुडा आहे.
काकी नाही, मी तिला मोठी आईच बोलते. तर मोठी आईचा फिफ्टीएथ बर्थडे आहे आणि म्हणजे मोठी आई ह्याच्यातच समजतं की ती माझ्या आईसारखीच आहे. म्हणजे मी काकी असं कधीच तिला बघितलं नाही आहे. आणि हां, ती खूप काळजी घेते छोट्या मोठ्या आठवणी. आता मला एखादी गोष्ट आवडते तर मी आल्यावर ती घरात बनणारच, किंवा आठवणीने जर चुकून राहिलं तर ती नेक्स्ट डे बनणार. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यांनी बॉन्ड स्ट्रॉंग होतात. तर बाकी काही बोलायची गरज नाही आहे, कारण की खूप बोलले, ते एका मिनिटात पण बोलले.
पण त्यापूर्वी ज्या मनातल्या भावना आहेत त्या सांगण्याची एक संधी आहे आणि त्या दिवशी एक वेगळी संधी असणार आहे. पण आज काय सांगशील?
आज अ, मी जमलेल्या सगळ्या माझ्या परिवाराला एवढंच सांगू इच्छिते की अ, म्हणजे अ, आम्ही नेहमी गप घरी गप्पा मारतो तेव्हा गप्पांची चर्चा ही आईच्या म्हसळ्याच्या दिवसांपासून चालू होतं. तर अ, माझी आई जेव्हा पहिल्यांदा जॉबला लागलेली तर आईच्या सगळ्या बहिणीमधली ती अ, एकुलती एक मुलगी होती जी घरातनं बाहेर पडली, तिने शिक्षण तिचं पूर्ण केलं, तिने नोकरी करण्याचा निर्णय केला. तर अ, तिची पहिली नोकरी ही म्हसळ्याला लागलेली होती. तर म्हसळ्याला जायचा प्रवास हा मी जर तुम्हाला आता सांगितला तर तुम्ही बोलाल अरे बापरे, जेव्हा फोन नव्हते तेव्हा ती म्हसळ्याला कशी जायची. तर त्या गोष्टींवरच्या आणि तिच्या तिच्या तिकडच्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांच्याबद्दलच्या गप्पा ह्या आमच्या कायम आवडीचा आमचा जो विषय असतो. तर माझ्या आईनी इतक्या सगळ्या गोष्टी पार करून आज ती जिथे आहे तिथे ती आहे आणि हे तिच्या करिअरबद्दल आहे, बट ती अतिशय प्रेमळ आणि निर्मळ मनाची आई आणि तेवढीच जवळची माझी मैत्रीण आहे आणि ती अशीच आम्हाला नेहमी इन्स्पायर करते.
काकी, अच्छा, म्हणजे तुम्हाला तो हक्क आहे अगं रश्मी बोलायचा. ओके, जरा उभं राहाल. तुमची अगं रश्मी कशी आहे आणि कशी होती, कशी होती हे आम्हाला जास्त ऐकून घ्यायचं.
छान छान आहे.
एका वाक्यात नाही, मला ब्रॉड क्वेश्चन पाहिजे, पाच मार्काचा प्रश्न आहे.
चांगली मन मिळावी, आमची सगळ्यांची काळजी घेते ती, सारखी फोन करते, विचारते, विचारपूस वगैरे करते आमची सगळ्यांची आणि सगळी माया.
असं बोलूशी वाटते की डोळे बंद करून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे बंद करून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्री म्हणतात. डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्री म्हणतात. डोळे वठारून प्रेम करते तिला बायको म्हणतात. याची प्रचिती आज आलेली आहे, याची प्रचिती आज आलेली आहे आणि यांनी याची देही याची डोळा आपल्याला सांगून दिलेला आहे. त्यामुळे या दाम्पत्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि एवढंच म्हणतो की सजती रहे खुशियों की महफिल, हर खुशी सुहानी रहे. सजती रहे खुशियों की महफिल, हर खुशी सुहानी रहे. आप जिंदगी में इतने खुश रहे, आप जिंदगी में इतने खुश रहे कि हर खुशी आपकी दीवानी रहे, हर खुशी आपकी दीवानी रहे, हर खुशी आपकी दीवानी रहे. धन्यवाद.
Thank you sir, thank you.
रश्मीला मी तिच्या पन्नासाव्या वाढदिवसासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. हॅलो हॅलो, हां, रश्मीला मी पन्नासाव्या वाढदिवसाच्या दिवशी तिला हार्दिक शुभेच्छा देतो. ॲक्च्युली रश्मी ही माझी वहिनी आहे, पण आमचं नातं हे चांगलं मैत्री मित्र मैत्रिणीसारखं आहे. माझ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीत किंवा वाईट गोष्टीत रश्मी आमच्या सदैव पाठीशी राहिलेली आहे.
वेळेला हजर झालो. त्यावेळेला जवळजवळ आम्ही सात वर्ष मी तिथे सर्व्हिस केले. सात वर्षाच्या दोन गोष्टीला मॅडम खूप आवडत होते. तसं आमच्या शैलाबाई, आमच्या तायडेबाई आमच्या होत्या. पण त्या ठिकाणी.
साठी इतके सगळे माझे नातेवाईक, मित्र सगळेच आलेले आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे पहिले तर मी मनापासून आभार व्यक्त करते. माझ्या मैत्रिणी आल्या आहेत खूप साऱ्या आणि मी स्वतःला भाग्यवान समजते. सत्तावीस वर्षापूर्वी किंवा अठ्ठावीस वर्षापूर्वी मी जो निर्णय घेतला होता, वय खूप कमी होतं, बारावीला होते मी आणि अकरावीला आमची ओळख झाली होती. बारावीला थोडंसं असं वाटलं, कुठेतरी क्लिक झालं की नाही बाबा, हाच माणूस बरोबर आहे आपल्यासाठी. आणि मी <laughs> हो बोलले नव्हते, त्यांनीही प्रपोज केलं नव्हतं, मीही काही हो बोलले नव्हते. त्यांना असं वाटलं नाही हिचा होकार आहे, मलाही वाटलं ठीक आहे चलो बाबा <laughs> चालतंय चालतंय. आणि अशा पद्धतीने आमचं भेटीगाठी वाढल्या, प्रेम वाढलं. गेल्या तीस वर्षात खूप सारे अनुभव पाठीशी आहेत आणि मला खरंच आज आजच नाही नेहमीच प्राऊड फील झाला की माझी निवड काही वेळेस योग्यच होती आणि आजही मला त्याचा सार्थ अभिमान वाटतोय की मी केलेली निवड खचितच योग्य आहे. आणि त्यांच्यासारखं प्रेम करणारा आणि इतकं छान माझ्यावर प्रेम करणारा, माझं सगळं समजून घेणारा, विशेषतः माझा राग, तर माझा राग पेलणं सोपी गोष्ट नाही, पण तो बर्फाची लादी घेऊनच फिरतो माणूस, त्यामुळे त्याच्या काही लाद्या सत्तावीस वर्षात नितळल्या नाही. आणि त्यासाठी मी खरंच म्हणजे गॉड गिफ्टेड माणूस मला मिळाला अगदी, म्हणजे खूप खूप समाधानी आहे मी. त्यांनी मला जे आयुष्यभर सुख दिलंय, म्हणजे फिरणं असो, दागिने असो, साड्या असो, कधीच कोणत्याच गोष्टीला त्यांचा नकार नसायचा. परिस्थिती नव्हती तेव्हाही आणि आता तर परिस्थिती आहे, पण असं मला नाही आठवत तीस वर्षामध्ये की मी एखाद्या गोष्टीला बोट लावलं आणि म्हटलं मला हे आवडलंय आणि त्यांनी मला घेऊन दिलं नाही, असं कधीच झालेलं नाही. त्यामुळे मला आजही असंच वाटतंय की माझी निवड म्हणजे शंभर नाही पाचशे टक्के योग्य होती. त्यांनी मला जेवढा न्याय दिला तेवढ्या पृथ्वीवरच्या कुठल्याच पुरुषाने मला न्याय दिला नसता. कारण मला सांभाळणं, माझ्यावर प्रेम करणं आणि तेही इतकं पराकोटीचं कठीण आहे म्हणजे. <laughs> हां, आणि थोड्या मोठ्या छोट्या मोठ्या कुरकुरी तर सगळ्यांकडेच होतात, पण आमचं पण फार दिवस काय भांडण कधी टिकत नाही. भांडणं फार आमची फालतू गोष्टींवरनं व्हायची, त्यामुळे ती टिकण्याचा काही प्रश्न नव्हता.
माघारीकडूनच असेल ना?
नाही नाही, दोन्हीकडनं असायची. मला कसं राग शांत झाला मला कळतं ना की मी चुकले, त्यामुळे दोन्हीकडून असायचं. पण खरंच सांगते, आज मनापासून व्यक्त होते मी, तेव्हाही त्यांनाही माहीत आहे की माझाही एक एक क्षण सुद्धा मला जमत नाही त्यांच्याशिवाय. आणि त्यासाठी खरंच मी स्वतःला खूप नशीबवान समजते. आयुष्यभर माझ्यावर असंच प्रेम करत राहा. स्पेशली सगळेच, म्हणजे माझी मुलं पण, माझा दीर पण, माझी जाव, सगळ्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. इथे जमलेले सगळ्या माझ्या मैत्रिणी, सगळ्या आप्तेष्ट, सर्वांनी भरभरून प्रेम दिलंय आणि त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा एकदा सांगते, मिस्टर अनिल राऊत, माझंही तुमच्यावर अत्यंतिक प्रेम आहे. तुमच्याशिवाय जगणं काय, तुमच्याशिवाय एक क्षण सुद्धा कुठल्याच गोष्टीचा मी विचार करू शकत नाही. आणि म्हणूनच मला नेहमी काळजी वाटते. त्यांच्या शाळेचा सगळा स्टाफ आहे, त्यांना माहीत आहे की हा माणूस इतका काम करतोय, फिफ्टी फोर एज आहे त्यांचं, आणि तरी सुद्धा ते अतिशय काम करतात. आणि तीच एक मला भीती वाटते आणि म्हणून माझी चिडचिड होते. मी चिडते, मान्य आहे मला, पण त्यांना त्याच्याकडची काळजी कळत नाही की मी त्यांना सांगत असते, इतकं काम कराल, इतकी दगदग कराल, आणि जर तुम्ही आजारी पडले तर मला मिरची कितीला मिळते, कोथिंबीर कितीला मिळते मला माहीत नाही, ते कोण आणून देणार. आणि घरातला पुरुष, करता पुरुष जर नसेल तर काय अवस्था असते आपल्याला माहीत आहे. त्या गोष्टीसाठीच, एकाच गोष्टीसाठी मी घाबरते आणि म्हणून मी त्यांना नेहमी सांगते की तुम्ही बाकीच्या कामांपेक्षा स्वतःची काळजी घ्या, कारण माझी मुलं, इव्हन माझा दीर, मी पुन्हा एकदा सांगते, अनिल राऊतांनी माझ्या आयुष्याला जितका न्याय दिलाय, जितकं मला सुख, समाधान, प्रेम दिलंय, एवढं कोणीच देऊ शकलं नसतं, कोणीच देऊ शकलं नसतं. आणि माझं त्यांच्यावर खरंच मनापासून खूप प्रेम आहे आणि ते शेवटपर्यंत असंच राहील.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy To you. Happy birthday to you. ओ डोळ्यातुनी गे हसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे, जगणेच गाणे असावे. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.